नमस्कार मित्रांनो, आपल्या व्ही हंड्रेड ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, हा अवतार तुम्ही माझा आज बघितला असेल, असा अवतार कधी तुम्ही बघितला नसेल. माझी खूप दाढी वाढलेली आहे, डोक्याचे केसही वाढलेले आहे. तुम्ही दाढी कटिंग करत असाल सर्वजण, मी दाढी कटिंग करत असतो. जर आता लोक नसतं केली तर बायासारखे माझे केस असे मोठाले झाले असते, दाढी हरराम बाबासारखी झाली असती, रामदेव बाबापेक्षा मोठी झाली असती, आसाराम बापूपेक्षा मोठी झाली असती, आहे की नाही? तर मित्रांनो, तर व्हिडिओ बनवण्याचं आजचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बघू शकता तुम्ही, माझा अवतार अतिशय खराब झालेला आहे आणि या खराब अवताराला सौंदर्य देण्याचं काम सलूनवाला करीत असतो. त्यामुळं आज आपण जालन्यातील सगळ्यात प्रसिद्ध असलेलं सलून ला भेट देणार आहे आणि तिथं माझा हा सौंदर्य असलेला, सुंदर असलेला चेहरा पुन्हा एकदा सुंदर करणार आहोत. तर आपण आता जाणार आहोत जालन्यातील सगळ्यात फेमस सलून असलेलं सलून, जे दुकान, जे शॉप आपल्या भाषेमध्ये जे काही असेल ते, त्या ठिकाणी मी जाणार आहे. तर आजचा ब्लॉग जो बनणार आहे तो तुम्ही सगळ्यांनी माझ्या केसासाठी तरी शेवटपर्यंत बघा, नक्की बघा. घेतलेली आहे मी आता ही चावी, ही चावी आहे आपल्या स्कूटीची आणि मी जाणार आहे आता. आजचा ब्लॉग जो बनणार आहे तो अतिशय सुंदर आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. ही आहे जालन्यातील सिव्हिल क्लबची बिल्डिंग. या सिव्हिल क्लब बिल्डिंगमध्येच जे सलून आहे, आपण तिथं दाढी कटिंगसाठी जाणार आहोत. ते सलून या ठिकाणीच आहे. तर मित्रांनो, आपण आता या जालन्यातील सगळ्यात फेमस सलून या ठिकाणी आलेलो आहेत. सलूनचे ओनर तुम्हीच का सर?
हो.
काय सर आपलं नाव वगैरे काही?
आदित्य राऊत.
सरांचं नाव आदित्य राऊत. सर उभं राहा थोडंसं, आता आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. तुमचं नाव मी भरपूर ठिकाणी ऐकलं, तुम्ही माझ्या जवळ शॉपच्या जवळच आहात, पण जालन्यामध्ये तुमचं नाव खूप गाजलेलं आहे. भरपूर मुलं मैत्रिणींना सांगितलं तुमच्याकडे लेडीज सेक्शन बी चालवतं वाटतं तुम्ही, वुमनसाठी पण आहे, जेंट्ससाठी पण आहे.
हो. हो.
तर तुमचा ॲड्रेस वगैरे एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगून द्या सर तुम्ही.
आमचा ॲड्रेस आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराज चौकच्या समोर आझाद मैदान, एक्झॅक्ट लोकेशन आझाद मैदानच्या एक्झॅक्ट समोर सिव्हिल क्लब.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल हे माझा अवतार अतिशय खराब झालेला आहे आणि ह्या अवताराला सौंदर्य देण्याचं काम आता आपले मित्र हे करणार आहे आणि मी त्यासाठी ज्या ज्या ठिकाणी आलेलो आहे असे ते सुप्रसिद्ध असं हे प्रोफेशनल सलून आहे, आदित सलून या सलूनचं नाव आहे. आता पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. नेमका हा आता खराब बघा तुम्ही किती खराब चेहरा झालेला आहे, दाढी खूप वाढलेली आहे. आता वर सेकंड फ्लोअरला लेडीज सेक्शन पण चालत असतं, दाखवा जरा आपले तिकडं सेकंड फ्लोअर पण आहे आणि खाली जेंट्ससाठी आहे मित्रांनो. तर आता आपण आपले जे काही ग्रामीण भागामध्ये आपण म्हणतो की कटिंग करणार आहे, कटनीस दुकानात मी आता आलेलो आहे. शहरी भागामध्ये याला सलून म्हणतात. आता आपण बघूया कशा प्रकारे आपला सौंदर्य बेकार झालेला चेहरा चांगला होतो. चला मित्रांनो, चला सर. तर अशा प्रकारे मी आता या सलून ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो. दाढी कटिंग आपण एकदम फर्स्ट क्लास करणार आहे. तर बघा तुम्ही बाजूला कस्टमर आहेत, मी पण यांचा कस्टमर झालेलो आहे. अतिशय अवतार बेकार झालेला आहे माझा, बघा तुम्ही आता. तुमच्या सलूनचं नाव आदित सलून आहे का?
हो.
लय फेमस आहे सर तुम्ही जालन्यामध्ये, लय ठिकाणी नाव ऐकलं मी तुमचं. तर आपला कोणता कट करणार करता सर मग तुम्ही आज?
तुम्हाला कसं काय पाहिजे, कोणता कट पाहिजे हेअर कटला?
काय ते मरूज का काय ते कोणता कट म्हणले सगळ्यात फेमस तुम्ही आता सध्या लय ट्रेंडिंगला चालू आहे तुमच्या इकडं.
मुलेट कट आहे, मुलेट.
मुलेट, हा ते मुलेट कट करून टाका सर तुम्ही माझा.
बरं ठीक आहे, चालेल. पहिले आपण आता हेअर वॉश करून घेऊ या.
चला म्हणजे काय धुवायचे केस धुवायचे.
हां,
ग्रामीण भागामध्ये आपलं फवारा आणते सर इकडं, इकडं जरा लयच भारी दिसतं काय कोण. वा गादी, वा गादी तर काय खाली गेली सरकार. इथं आल्यानंतर असं फिलिंग यायला लागली जसं का झोपावून कटिंग करणार आहे काय कोण. अतिशय भारी कटिंग होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो सर तुम्ही काय झोपून गिपून कटिंग करता काय इकडे धुवा लागले की असं?
नाही आम्ही झोपून
आमच्या ग्रामीण भागामध्ये बघ फवारा आणते चांगला.
नाही आम्ही झोपून फक्त हेअर वॉश करून घेतो.
हा तर अशा प्रकारे सुंदर असा हेअर वॉश बघा कटिंग साठी आधी केस धुवून घेतले जातात. मस्त मऊ गादी आहे, तुम्ही या नक्की इथं आधीच भाऊच्या सलूनला. हा मस्त एकदम टावेल गिवेल, गावाकडे ते हातरुमाला असते, जळकेन मळकेन भरेलन. इकडं बरं आहे. शॅम्पू आहे सर, या शॅम्पूनं काय होतं नेमकं?
याने पूर्ण केसातलं ऑइल निघून जातं बघा. जे आपण ऑइल लावलेलं असतं ना केसांना, तेवढं ऑइल,
हा म्हणजे हे मोटरसायकल आलो ना मी, ते लय धूळ यायचं इकडं आपल्या जालन्यामध्ये ना.
धूळ, ऑइल सगळं निघून जातं तुमच्या केसातलं.
अरे वा वा, तर अशा प्रकारे मित्रांनो आपले आता केस धुतलेले.
अरे थांबा थांबा, खाली बसा.
खाली बसू, खाली बसू. काय झालं, हुकलं वाटतं काहीतरी, ते काय माहित नाही ना हो आपल्याला.
मोकलं. इथंच बसून केस वॉश हे करून घ्यायचं आपल्याला, ड्राय करायचं,
हा म्हणजे वाळून घ्यायचे, हम्म पुसून घ्यायचे
वाळून घ्यायचे. या
केस आपले धुतलेले, अतिशय गार आहे. मग बसतो आता खुर्चीवर, पण इथं का
बसा. हम्म
बघा मित्रांनो, आपण आता तो काय कोणता कट म्हणले तुम्ही?
Mullet cut.
Mullet, bullet बी असतो का?
नाही नाही, mullet mullet.
Mullet, mullet cut करणार आहे. शेवटपर्यंत तुम्ही आपला मुलेट कट बघा. नंतर आपण बुलेट ट्रेन मध्ये बसणार आहे. रावसाहेब दानवे यांनी आणलेली बुलेट ट्रेन सकाळी असती वाटतं चालू ती. प्रकारे मित्रांनो आता आपण कटणीला सुरुवात करणार आहे आपल्या. तर चला सर घ्या आपल्या कैची.
कोणता कट?
अहो काय केस आखे कापितात काय?
नाही नाही नाही, हे नाही, ड्राय करून घेतो आपण केस जे ओले.
ड्राय चालू आहे होय,
हां,
म्हणजे हवा आहे, गरम हवा आहे.
हवा आहे, हवा आहे, गरम थंड दोन्ही हवा मारतो आपण याला.
वा वा वा, अतिशय चांगलं काम आहे, खरंच प्रोफेशनल वाटायला मला. किती वर्ष झाले सर तुमचं शॉप इथं?
आपल्या शॉपला आता दीड वर्ष झालं बघा.
बापरे, दीड वर्षात अख्ख्या जालन्यात नाव केलं सर तुम्ही तर.
हो,
हा मस्त वाटायला. मित्रांनो घेतलेली कैची, घेतलेली काय मशीन म्हणते त्याला, केस झिरो मशीन.
कटिंगची झिरो मशीन.
तर आपल्या मुलेट कटला सुरुवात होत आहे. आपले केस कापत आहे, मुलेट कटला सुरुवात झालेली आहे. आता डायरेक्ट आपण मुलेट कट झाल्यावरच बघू कसा कट होतोय तर. हा तर मित्रांनो अशा प्रकारे आपला हा अतिशय सुंदर मुलेट कट झालेला आहे. तुम्ही बघितला असाल पहिले माझे केस किती मोठाले होते, आता मस्त छान मुलेट कट झालेला आहे. आता आपल्या दाढीला शेपला क सुरुवात होणार आहे. बघू शकता इकडं इकडं
कधी झाली तुमची कटिंग? आवडली का तुम्हाला?
अतिशय मस्त झाली. पण तुम्ही अर्धच टकलं गेलं हो.
अर्धा?
हा हे काय
अहो नाही, कटिंगच अशी आहे, नावच मुलेट कट आहे.
यालाच म्हणते का मुलेट कट?
हां, आवडलं का तुम्हाला?
नक्की आता दुसऱ्या वेळेस गांधी कट आणू पहा आल्यावर तुमच्याकडं, कारण आता अर्ध्या मग
गांधी कट आणू का? बरं बरं, चालेल, पुढच्या वेळेस गांधी कट करू आता तुमचा.
हा चला आता आपली दाढी करायची बघा, दाढीला शेप मारायचा आपल्या दाढी.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
हा तर अशा प्रकारे मित्रांनो आपला जो कट झालेला आहे काय मुलेट कट.
Mullet cut.
हा, तो असा अतिशय अशा प्रकारे पूर्ण झालेला आहे. तुम्ही नक्कीच या सलूनला भेट द्या आणि भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर आता भाऊ सांगणार आहे. जर कॉन्टॅक्ट करा त्यांच्यासोबत, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा आमच्या सबस्क्रायबरना.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight zero zero seven zero eight three six nine three.
तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये तुम्हाला कटिंग कशी वाटली, भाऊचा स्वभाव अतिशय रॉयल आहे, नक्कीच तुम्ही भाऊच्या शॉपला भेट द्या. चला, इथं हा ब्लॉग आपण समाप्त करत आहोत.